कृष्णामाई कोपू नये यासाठी SANGLI कृष्णा नदीचे ओटी भरणीची शेकडो वर्षांची परंपरा. SANGLI ची कृष्णामाई कोपू नये यासाठी SANGLI च्या कृष्णा नदीच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम आज पार पडला. बुरुड समाजाच्या वतीनं प्रतिवर्षी कृष्णा नदीची पूजा करण्याची परंपरा आहे. या निमित्ताने महिलांनी कृष्णाकाठी गर्दी केली होती. संथ वाहते कृष्णामाई अशी SANGLI च्या कृष्णा नदीची ओळख आहे. मात्र पावसाळ्यात पूर येऊन कृष्णामाई कोप पावते आणि ही कृष्णामाई कोपू नये, पाणी पात्राबाहेर पडू नये यासाठी शेकडो वर्षापासून SANGLI तील बुरुड समाजाच्या वतीनं कृष्णामाईची खणा नारळाने ओटी भरण्याची परंपरा आहे. SANGLI मध्ये शेकडो वर्षापूर्वी महापूर आल्यानंतर कृष्णामाईला शांत करण्यासाठी त्यावेळच्या पटवर्धन सरकारने कृष्णा नदीची पूजा करण्याची विनंती केली आणि त्यानंतर ही प्रथा सुरू झाली अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून बुरुड समाजाच्या वतीनं ही प्रथा पाळण्यात येते. दरवर्षी जून महिन्यात SANGLI च्या कृष्णाकाठी बुरुड समाजातील महिला एकत्र येऊन कृष्णा नदीला आंबील वाहून त्याची पूजा करत खणा नारळाने कृष्णा नदीची ओटी भरतात आणि कृष्णामाई कोपू नको असे साकडे घालतात. या कार्यक्रमासाठी SANGLI तील बुरुड समाज आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माहेरवशीण असलेल्या या समाजातील महिला आवर्जून उपस्थित असतात. इतकेच नव्हे तर या पूजेनंतर प्रत्येकजण आपल्या कुटुंबासमवेत या ठिकाणी वनभोजनाचा आस्वाद सुद्धा घेतो.
नमस्कार, मी मनीषा संदीप कुकडे. आज बुरुड समाजाचा आंबील हा कार्यक्रम आहे. यामध्ये सर्व महिला उपस्थित राहून, माता भगिनी उपस्थित राहून आम्ही कार्यक्रम छान पद्धतीने साजरा करतो.
प्रत्येक वर्ष.
इथे कृष्णामाईची ओटी भरली जाते खणा नारळाने.
केळी, लिंबू,
केळी, लिंबू, पुरणपोळीचा नैवेद्य, नारळ, श्रीफळ, खणा नारळाने ओटी भरली जाते.
झाड.
आता काय सांगायला?
परंपरा आहे की परंपरा आहे, पूर्वजांच्यापासून परंपरा आहे.
हा, ही पूर्वजांपासून आलेली ही परंपरा आहे, त्यामुळे हा सण आम्ही साजरा करतो.
नमस्ते, मी उर्मिला बेलवलकर, माजी नगरसेविका. आज स्वामी समर्थ घाटावर बुरुज समाजातर्फे माता भगिनींनी ओटी भरण्याचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. गेले कित्येक वर्ष हा बुरुड समाज या समाजाकडून या ठिकाणी ओटी भरण्याचा आणि मातीची पिंड करून ती पूजून त्याची आरती रीतसर सगळा पूजन करून नैवेद्य दाखवला जातो. आजकाल महापुराची 2-3 वर्ष झालं महापूर येतोय आणि आज एवढीच मागणी करतात की यापुढेही महापूर येऊ नये आणि सर्व भक्तजन सुखी राहावे यासाठी सर्वजण प्रार्थना करतात.
आज SANGLI शहर व जिल्हा बुरुड समाजाच्या वतीने SANGLI मध्ये कृष्णाबाई ओटीची आंबील भरण्याचा पारंपरिक कार्यक्रम आम्ही समाज बांधव साजरा करतोय. ह्या उत्साह साजरा करण्याचं कारण बुरुड समाज हा नदीकाठी बसलेला समाज आहे आणि राजेसाहेबांनी आम्हाला एक परंपरा घालून दिली होती की ह्या ओटी भरण्याचा कार्यक्रम तुम्ही बुरुड समाज बांधवांनी करावा. ह्याचा उद्देश एवढा आहे की नदीकाठी बसलेल्या समाजाला कुठलंही हानी होऊ नये, इजा होऊ नये आणि एक दूरदृष्टी ठेवून ह्या समाजावर कायमस्वरूपी नदीचा आशीर्वाद असावा म्हणून आम्ही ओटी भरण्याचा कार्यक्रम करतोय. ह्या कार्यक्रमाला ज्या मुली आमच्या सांगलीमधून विवाह करून गेलेले असतात आणि पुन्हा आम्ही विवाह करून आल्या त्या सर्व सोयरीक कर्नाटक महाराष्ट्रातल्या सर्व मुली आज एकत्र येऊन हा आम्ही उत्साह साजरा करतो. ह्याच निमित्त आम्ही पोळीचा खणी नारळाचा नैवेद्य आई कृष्णाबाईला ओटी भरून साजरा करतो आणि हाच प्रसाद संपूर्ण समाज बांधव आम्ही एकत्र बसून त्याचा हा प्रसाद तीर्थरूप घेऊन आम्ही हे आनंद उत्सव साजरा करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.